युवकांच्या कालच्या निर्णयानंतर आज आपण युवकांची बैठक घेतली होती दाते सरांच्या आणि आपले जिल्ह्याचे लाडके अध्यक्ष अशोकराव सावंतांच्या उपस्थितीमध्ये. मित्रांनो, काल आपण जसा प्रवेश केला त्या प्रवेशानंतर विरोधी उमेदवार जे आहेत, ज्यांना वाटत होतं का दाते सरांनी आणि विजू औटींनी एकत्र यावं नाही, यांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी पार सरकलेली आहे. तुम्हाला सांगतो, माझ्याबरोबरचे सहकारी यांना बोलवून वेगवेगळ्या प्रकारचा आमिष दाखवून, पण माझे मित्र, माझे युवक सहकारी कुठल्याही आमिषाला बळी पडू नाही राहिले. त्यामुळं हे लोक त्या माझ्या सहकार्याने बोलून डायरेक्ट गळ्यामध्ये मफलर घालून राहिलेत आणि त्यांना असं दाखवतात की प्रवेश करतायत. पण मित्रांनो, ही सगळी सगळी बातमी खोटी आहे. मित्रांनो, यांना ही सवयच आहे हाणून मारून तुम्हाला एखादं काहीतरी वाईट करायला लावायचं. मित्रांनो, तुम्हाला माझं सगळ्या युवकांना, माता भगिनींना आणि ज्येष्ठांना आव्हान आहे, जसं काल आपण सुजयदादा विखे पाटील आणि अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये आपण घड्याळ या चिन्हाला म्हणजेच दाते सरांना आपण या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आपल्याला सर्वांना जसा हिऱ्याचा प्रचार आपण केला, 7 नंबर हिऱ्याचा आपण जसा प्रचार केला, तसं आता आपल्याला डोळे उघडून, कान उघडून आपल्याला आता 2 नंबर काशीनाथ दाते सरांच्या समोरील घड्याळ या चिन्हाला मतदान करायचंय. माझ्या सर्व सैनिक बांधवांना, शिक्षक बांधवांना, ज्यांनी ज्यांनी मला पोस्टल मतदान केलं, माझ्या अपंग बांधवांना मी या ठिकाणी परत एकदा आवाहन करतो, तुमचं मत वायाला जाणार नाही. असो, ठीक आहे, मला तुम्ही मतदान केलं, पण पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे आज परवा दिवशी आपण दाते सरांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून दाते सरांना 23 तारखेला या पारनेर तालुक्याची दहशत थांबवण्यासाठी विधानसभेमध्ये पाठवणार आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला सगळ्या युवकांनी आपण जसं वार्ड वार्ड टू वार्ड, घर टू घर नियोजन केलं होतं, तसं आपल्याला घड्याळ चिन्हासाठी आपल्याला 20 तारखेला नियोजन करायचं आहे आणि जास्तीत जास्त मतदान घडून आणायचं आहे. 23 तारखेला आपल्याला सर्वांना या ठिकाणी युवकांच्या साक्षीनं दाते सरांच्या अंगावरती आपल्याला गुलाल टाकायचा आहे आणि या तालुक्याची दडपशाही, गुंडशाही आपल्याला मोडीत काढायची आहे, एवढी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.